पनवेल महानगरपालिकेची बहुचर्चित प्रभाग रचना व आरक्षणाची सोडत आज मंगळवारी जाहीर करण्यात आली. वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात पार पडलेल्या प्रभाग रचना व आरक्षणाच्या सोडतीच्या या कार्यक्रमासाठी अनेक इच्छुक उमेदवारांसह राजकीय कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. मात्र आरक्षण सोडतीच्या या कार्यक्रमात कही खुशी कही गम असे चित्र पाहायला मिळाले. कारण आपल्याला हवं तसं आरक्षण आणि प्रभाग जाहीर न झाल्यामुळे अनेक इच्छुक उमेदवारांचा भ्रमनिरास झाला. तर प्रभाग रचना आणि आरक्षण मनासारखे मिळाल्यामुळे काहींचे चेहरे समाधानाने उजळले होते. एकूण 78 नगरसेवक असलेल्या या सोडतीमध्ये 20 पैकी 18 प्रभाग हे 4 सदस्यीय असून 2 प्रभाग हे 3 सदस्यीय असणार आहेत. यामध्ये 78 पैकी 39 जागा महिलांसाठी राखीव असून यामध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 21, अनुसूचित जाती 6, अनुसूचित जमाती 2 आणि उर्वरित 49 जागा सर्वसाधारण गटासाठी जाहीर झाल्या आहेत.
सोडत संपलेली आहे. अजून एकदा मी परत आपल्या सर्वांच्या निदर्शनास आणून देतो, या प्रारूप प्रभाग रचनेविषयी जर तुम्हाला काही शंका असतील, काही हरकती असतील तर 30 डिसेंबर ते 13 जानेवारीच्या दरम्यान आपण माझ्या कार्यालयामध्ये जमा करू शकता. त्या अनुषंगाने मान्य राज्य निवडणूक आयोगाच्या ज्या नवीन सूचना येतील त्या सूचनेनुसार त्यांच्यावरती हेअरिंग दिली जाईल.